Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की राहुलवरती कलाने डाऊट घेतलेला असतो. आता सिंपती मिळवण्यासाठी आणि अद्वैतचं मन जिंकण्यासाठी राहुलची नवीन चाल असते. तो इमोशनली ब्लॅकमेल आता अद्वैतला करू लागलेला असतो. अद्वैतला केबिनमध्ये बोलून घेतो आणि म्हणतो की दादा, आम्ही आईवडिलांच्या भांडणांमुळे इथे येऊन राहिलो आजोबांच्या घरी, पण मॉमलासुद्धा हे आवडत नाही आहे आणि कितीही काही झालं तरी आम्ही आश्रितच आहे या घरामधले. आता याची नवीन चाल सुरू झालेली असते. तो त्याला इमोशनल ब्लॅकमेल करतो आणि म्हणतो की तुमच्यासमोर जसं चांदेकर आडनाव लागतं तसं माझ्या आडनावामागे चांदेकर हे नाव कधीच लागणार नाही. अद्वैत म्हणतो, अरे हे काय बोलतोयस तू? त्यानंतर तो म्हणतो की घरामध्ये सतत आम्हाला आश्रिताची वागणूक दिली जाते आणि ते म्हणजे अशी भीती वाटते की कधीही कोणीही उठून आणि आम्हाला घराबाहेर काढलं जाईल, अशी सतत भीती माझ्या मनामध्ये असते. अरे दादा, असं म्हणून तो त्याला बिलगतो आणि अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे तू मला कधीच फसवणार नाही, माझा पूर्णपणे विश्वास आहे तुझ्यावर.